Satara तालुका आणि जावळी तालुका या दोन्ही तालुक्यातले जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निकाल हे जाहीर झालेले आहेत. आणि दोन्ही तालुक्यांमध्ये, जावळी तालुक्यामध्ये तर सगळं एकतर्फी विजय राष्ट्रवादी काँग्रेसनं मिळवलेला आहे. एक जिल्हा परिषदची आमची जागा सोडली तर पंचायत समितीच्या सर्वच्या सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं घेऊन मला वाटतं एखाद्या वेळेस इतिहासच असेल जावळीच्या ह्याच्यात, म्हणजे एका पूर्वीचं माहीत नाही मला, पण या पाच दहा वर्षामधलं तर नक्कीच इतिहास असेल की एकतर्फी सत्ता राष्ट्रवादी काँग्रेसची जावळी पंचायत समितीत आली आहे. त्याचप्रमाणे साताऱ्यामध्ये सुद्धा पाच जिल्हा परिषदचे गट आणि अकरा पंचायत समितीच्या गणातल्या जागा जिंकून दोन्ही पंचायत समिती ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये होत्या आणि तशाच त्या राहिलेल्या आहेत. मी सर्वप्रथम सर्व जावळी तालुक्यातील मतदार बंधू भगिनी, सातारा तालुक्यातले मतदार सगळे माझे बंधू भगिनी, त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले उमेदवारांना निवडून आणण्यासाठी, सर्वांचं मनापासून अगदी अभिनंदन करतो. त्यांनी घेतलेल्या कष्टाचं खऱ्या अर्थानं चीज हे या निकालाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही दोन्हीकडं जावळी आणि सातारा या दोन्ही तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून काम करत राहू. पवार साहेबांचा विचार आमच्या पुढं आहे, भाऊसाहेब महाराजांचा विचार, त्यांचं काम करण्याची पद्धत ही स्मरणात ठेवून आम्ही सर्वजण काम करतोय आणि नक्कीच या दोन्ही तालुक्यांमध्ये चांगल्या पद्धतीनं विकास साधण्याचा किंवा मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या पुरवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर उदयनराजेंनी हे केलं होतं. आणि आत्ताचे निकाल बघितले तर जावली आणि सातारा विधानसभा मतदारसंघात तुम्हाला तुमचे बहुतांशी उमेदवार निवडून आलेले आहेत. आता तुमची प्रतिक्रिया काय? भविष्यात आधी लोकसभेची निवडणूक होणार आहे.
नाही, मी एक तर पराजयानं खचून जाणाऱ्यांपैकी नाही आणि आज विजय झालोय म्हणून हुरळून जाणाऱ्यांपैकी पण मी नाही. मग उदयनराजांचं वक्तव्य जे होतं त्याचं उत्तर जनतेनं किंवा मतदारांनीच त्यांना दिले. मला काय त्यांच्या याच्यावर वक्तव्यावर किंवा हे करायचं नाही. आणि पुढं सुद्धा आम्ही सर्वजण जे आलोय ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार म्हणून किंवा पक्षाशी निष्ठा ठेवून आम्ही सर्वजण या निवडणुकीमध्ये लढलोय आणि पुढं सुद्धा पक्षाशी निष्ठा ठेवून आम्ही नक्की निवडणूक जी काय जी येईल ती, मग लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, ज्या काय येतील ते पवार साहेबांचा किंवा पक्षाचा ज्याप्रमाणे आम्हाला सूचना असतील त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी सातारा जावळीमध्ये काम करू. मिळाला असला तरी तो पचवायचा कसा, पराजय पचवायचा कसा हे पण आम्हाला माहीत आहे. आणि जरी आज विजयी जरी आम्ही झालो असलो तरी ते पण आम्ही संयम ठेवून विजयसुद्धा आम्ही आमचा पचवू शकतो एवढंच मला दाखवून द्यायचं आहे. त्यांना काय बोलायचं आहे किंवा काय प्रतिक्रिया द्यायच्या त्या त्यांच्याकडे आहेत. त्यांच्या बोलण्याला जनतेनेच उत्तर दिलंय, मतदारांनीच उत्तर दिलं हे सिद्ध झालं. ग पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांना जावळीच्या मतदारांनी घरी बसवले हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. ज्यांना सगळं पक्षाकडनं मिळालं होतं आणि ऐन याच्यामध्ये पक्षाची गद्दारी करून भाजपमध्ये काही लोक गेली आणि एक वेगळं वातावरण निर्माण केलं त्यांनी जावळी जावळी तालुक्यामध्ये की जावळी तालुक्यामध्ये परिवर्तन होईल आणि भाजपचं हे होईल. आणि स्वतःचं राजकारण हे करण्यासाठी अगदी काही लोक ज्यांनी प्रवेश पण केला होता त्यांच्याबरोबर, ती आम्हाला मला स्वतः सांगायची की बाबा आम्ही मनानं तुमच्याबरोबर आहे, आम्ही मतपेटीतनं तुम्हाला दाखवून देऊ, पण भागाचा आमचा विषय असल्यामुळे आम्ही दबावाखाली भाजपमध्ये गेलोय, पण तुम्ही काळजी करू नका, आम्ही मनानं तुमच्याबरोबर आहे, तुम्ही दिलेलं प्रेम, तुम्ही आमच्या गावागावात वाडी वस्तीत केलेली कामं ही आम्ही कधी विसरणार नाही. अशा पद्धतीनं लोक ज्यांनी प्रवेश केला किंवा आज सुद्धा जी भाजपमध्ये आहेत ती मला सांगायची की आम्ही मनानं तुमच्याबरोबर आहे, आम्ही मतपेटीतनं दाखवू, आज आम्ही बोलू शकत नाही, आमच्यावर दबाव आहे किंवा विभागाच्या थोड्याफार याच्यामुळे आम्हाला उघड उघड काही करता येत नाही. आणि ते त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे प्रामुख्यानं रांजणे ताईंचा जो विजय झालेला आहे ह्याच्यातनं स्पष्ट होतं की गद्दारांना जावळी तालुक्यानं किंवा जावळीच्या जनतेनं गद्दारांना नाकारलेलं आहे, त्यांना त्यांची जागा ही दाखवलेली आहे. काहींचे आमदारकीचे स्वप्नसुद्धा मला वाटतं दोघा तिघांची तरी या निकालातनं धुळीला मिळाली असं म्हणावं लागेल. तर एकच आमचं एक जी ऋषिकांत शिंदेची सीट गेली तेवढंच एक आम्हाला फक्त हे झालं, नाही तर आणखीन एकांचं आमदारकीचं पुढचं स्वप्न धुळीला मिळालं असतं, पण तिथंच फक्त आम्हाला जरा पराजय पत्करावा लागला.
अनेकांनी तुमच्याकडनं पदं घेऊन गद्दारी केलेली आहे आणि तुम्ही परत त्यांना सामावून घेता, त्यामुळे गद्दारी करणाऱ्यांची धाडस वाढत जातं असा अनुभव आहे. त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
आता ह्या ह्या निवडणुकीनंतर किंवा आत्ताचे जे काही हे होतं, पूर्वी कसं आहे सत्ता असल्यामुळे एवढं काय आपल्याला वाटायचं नाही, पण आता सत्ता नसताना विरोधी पक्षाचं सरकार असताना ज्यांनी ऐन याच्यामध्ये साथ आपली सोडली आता त्यांना सामावून घेण्याचा काही विषय येत नाही. आणि दुसरं म्हणजे आता काल परवा पण रामराजे, मी, शिंदेसाहेब, शशिकांत शिंदे असतील, बाळासाहेब पाटील असे आम्ही काही आमदार जिल्हा बँकेच्या मिटिंगनंतर चर्चा आम्ही केली. त्यावेळेला थोडीफार चर्चा अशी झाली की ज्यांनी पक्षाची गद्दारी करून अपक्ष म्हणून काही लोकांनी निवडणुका लढवल्या त्यांच्यावर पण कार्यवाही करायची, त्यांना पण बाकीच्या ह्याच्यातनं बाजूला ठेवायचं, अशा पद्धतीची भूमिका घ्यायची. असं परवाच्या आमच्या जिल्हा बँकेची आमची मिटिंग झाल्यानंतर आम्ही बसलो होतो आमदार, थोडेफार आढावा घ्यायला सगळे बाबा जिल्ह्याचं काय होईल, जिल्हा परिषदची सत्ता वगैरे येईल आपली कशी येईल, त्या ह्याच्यामध्ये असा निर्णय झाला की ज्यांनी पक्षाला सोडून अपक्ष लढले त्यांना सर्व ह्याच्यातनं बाजूला ठेवायचं आणि तो निर्णय पक्षाच्या माध्यमातून आता पुढे राबवला जाईल, कारण त्याच्यावर एकमत सगळ्यांचं झालेलं आहे. परत गद्दारांना किंवा ज्यांनी पक्ष सोडला आहे ना आता पराभव पत्ता आलाय म्हणून परत आता जवळ येण्याचा प्रयत्न करतील अशांना घ्यायचं नाही, कारण आता नवीन कार्यकर्ते आमच्या इथं तयार झाले, आता आम्हाला गद्दारांची गरज नाही. आता जी मागची होती त्या मागच्या फळीनं परिश्रम घेऊन मग दुसऱ्या नंबरच्या फळीतले म्हणा किंवा अगदी तिसऱ्या नंबरच्या फळीतले कार्यकर्ते त्यांनी परिश्रम घेऊन काय त्यांना पक्षाकडनं पद मिळालं नसताना पण त्यांनी एवढं साथ आम्हाला पक्षाला दिली आहे, उमेदवारांना दिली आहे. त्यामुळे आता त्यांना ताकद देण्याचं काम हे आमदार म्हणून मी नक्की जावळीमध्ये पण आणि साताऱ्यामध्ये मी करणार.
अ, दिग्गजांच्या चांगलं बहुमत राष्ट्रवादीला जिल्ह्यात मिळालंय. आता हे श्रेय कसं म्हणायचं, कुणाचं म्हणायचं?
म्हणजे तसं बघितलं तर प्रत्येक आमदाराचं आपापल्या मतदारसंघामध्ये काम आहे आणि काम असल्यामुळं संघटना चांगली मानलेली आहे प्रत्येक आमदारांनी, त्यामुळं हे श्रेय जे आहे ते प्रत्येक आमदाराच्या कार्यपद्धती म्हणा किंवा मागं किंवा आज सुद्धा आम्ही काम करतोय, म्हणजे भाजप सेना सरकार असलं तरी आम्ही कामं करतोय, आम्हाला आमच्या ज्या पद्धतीने आम्ही प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीनं कामं मंजूर करून आणतोय. लोकांचा विश्वास आहे किंवा ह्या लोकांच्या माध्यमातून पुढे सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगली कामं होतील आणि म्हणूनच आम्हाला हे श्रेय मिळालं. तर माझं जिल्ह्याचा आकडा कित कितीवर गेला हे मला माहीत नाही, कारण मी थोडं सातारच्या जवळ एकोणचाळीस पर्यंत, त्यामुळे बहुमत जिल्हा परिषदेचं पण झालेलं आहे.
एकोणचाळीस पर्यंत गेलेलं आहे.
आता कोणाची एकतर्फी बहुमत झालं आहे, मला वाटतं कोणाची गरज आता तिथे पण लागणार नाही.
बहुमत तुम्हाला मिळालेलं आहे, गरज लागणार नाहीये तुम्हाला.
त्यामुळे हे एक तर पक्षाही संघटना जी सगळ्या आमदारांनी बांधली आपापल्या मतदारसंघात आणि जे काही कामं केली त्याचं फळ आहे असं मला वाटतं. आणि रामराजांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण आज आमच्या पक्षाचे ज्येष्ठ या जिल्ह्यातले म्हणून रामराजांकडे आम्ही बघतो आणि त्यांचा आता सभापती असल्यामुळे त्यांचं पण आम्हाला भरपूर सहकार्य होतं. जरी विरोधी पक्ष असला सत्ता जरी तरी रामराजांचं आम्हाला भरपूर सहकार्य होतं आणि त्याचंच हे सगळं म्हणजे फळीत आहे असं म्हटलं पाहिजे की बाबा सभा जरी बाहेरचं झालं नाहीत, कोणी नेते जरी इथं आले नाहीत आणि आमची एकी चांगली आहे. म्हणजे आमदार म्हणून आम्ही सर्व आमदार एकत्र आहे. म्हणजे आमच्यामध्ये कुठे आता तुम्ही बघितलं उमेदवारी ठरवताना पण मतभेद कधी झाले नाही किंवा आता तीन मतदारसंघ माझे, मी, शिंदेसाहेब आणि बाळासाहेब पाटील येतो, कधी एका पण उमेदवारीबद्दल मतभेदाची चर्चा कधी आमच्या तिघांमधनं आली नाही. त्यामुळे आमचं अंडरस्टँडिंग फार चांगलं आहे आमदारांचं, तर आपण असंच पुढं काम करायचं, त्याचं हे फळ सगळ्यांना मिळालं.
शेंद्रेमध्ये जी काय बैठक झाली त्या बैठकीचा ह्या विजयामध्ये काय परिणाम झाल्याचं दिसून येत आहे?
नाही, शेंद्र्यामध्ये बैठक म्हणजे त्यावेळेला फक्त बैठक अशी काय तिथं वेगळं ठरलं नव्हतं. जे पवार साहेबांचा मेळावा झाला त्या मेळाव्याच्या आधीच काही निर्णय झाले होते की बाबा इथं राष्ट्रवादीच्या ह्याच्याखाली ज्यांना लढायचंय, म्हणजे पक्षाशी निष्ठा ठेवून ज्यांना लढायचंय त्यांना बरोबर घेऊन आपण पुढे जायचं, ज्यांना नाही पक्षाबरोबर राहायचं त्यांचा विचार करायचा नाही, असा निर्णय हा आधीच झाला होता. आणि त्याच्यानंतर तो मेळावा पवार साहेबांचा झाला, त्याच्यातनं आम्हाला ताकद मिळाली, कारण पवार साहेबांनी पण त्यावेळेला भूमिका घेतली की बाबा पक्ष म्हणून आपण पुढे जायचंय, आणि त्यातनं आम्हाला ताकद मिळाली. मग नंतर काय रामराजांच्या ह्याच्याखाली आम्ही बसून आम्ही उमेदवार म्हणा, कुठं काय अडचणी येतील नाही येतील, साधारण व्यूहरचना वगैरे जी आहे ती जिल्ह्याची कशी करायची आम्ही ठरवली होती आणि ती यशस्वी झाली.
काही स्टाईल बदलली गेली का या निवडणुकीच्या
नाही, स्टाईल म्हणजे मी मागं पण सांगितलं होतं की जशाच तसं उत्तर देण्याची आता तयारी मी पण ठेवलेली आहे आणि लोकशाहीने निवडणुका जिथं होतील तिथं आम्ही लोकशाहीने निवडणुका करणार. पण समोर जर जर दहशत करत असले तर दहशतीचं उत्तर हे त्याच ज्याला जी भाषा समजेल त्या भाषेमध्येच आम्ही उत्तर देणार किंवा मी उत्तर देणार, ही भूमिका मी घेतली होती. आणि त्याचं पण हे झालं की कार्यकर्त्यांना आधार आला किंवा आपला नेता किंवा आपण ज्यांच्या विश्वास ज्यांच्यावर विश्वास ठेवून आपण काम करतोय आज ते आपल्यासाठी म्हणजे दिवसा रात्री पहाटे कधी असू दे कुठल्याही वेळेला आपल्यासाठी तिथं उभे असतात आणि आपल्यावर कुठलाही प्रसंग वाईट प्रसंग येऊन देत नाही, ते स्वतः पुढे उभे राहतात. हे सगळीकडे लोकांना कळालं, म्हणजे दोन्ही जावळीमध्ये पण आणि सात, त्यामुळं एक कार्यकर्ते चार्ज चांगले झाले होते, कार्यकर्त्यांना एक चांगला आधार होता किंवा आपल्यावर कुणी दहशत किंवा दबाव टाकू शकणार नाही आणि टाकला तरी आपला आमदार किंवा आपला नेता खंबीर आहे आणि ते नक्कीच परतावून लावल, ते आम्हाला फायदा झाला त्याचा.
खासदारकीला काय परिस्थिती असेल तुमची?
खासदारकीचा निर्णय आता पक्षानं घ्यायचा आहे. आमचं काय, मी तर काय खासदारकीचा इच्छुक उमेदवार नाही आणि मला काय खासदारकी, पण पक्ष निर्णय घेईल खासदारकीला. पक्ष मी मध्ये सांगितलं, मगाशी सांगितलं की पक्षाच्या सूचनेप्रमाणे जे काय खासदारकीचं, कारण मी काय उदयनराजे नगरपालिकेच्या याच्यानंतर बोलले म्हणून मी काय मी काय विजयानं हुरळून जाणाऱ्यांपैकी नाही आणि पराभव झाला म्हणून मी काय खचणाऱ्यांपैकी नाही. नगरपालिकेला वहिनी साहेब पण
पक्षश्रेष्ठींनी जर तुम्हाला पक्षश्रेष्ठींनी जर का तुम्हाला खासदारकीला उभारण्याच्या संदर्भात जर का आदेश दिले तर काय भूमिका राहील तुमची?
नाही, मला वाटत नाही, कारण मा म्हणजे पक्षाला पक्ष मला दिल्लीला पाठवलं असं मला वाटत नाही. कारण तसं बघितलं तर पक्षामध्ये इतर आहेत सिनियर मंडळी जी खासदारकीची म्हणजे इच्छुक आहेत, आता तुम्हाला पण माहिती आहे, का मी सांगायची गरज नाही, त्यामुळं मलाच अगदी मागणं हुडकून काढून पुढं पाठवतील असं नाही, पण पक्षाच्या सूचनेप्रमाणे किंवा पक्ष जो निर्णय घेईल त्याप्रमाणे खासदारकी असू दे, पुढच्या विधानसभा असू दे, सगळे आम्ही त्याप्रमाणे पक्षाबरोबर जाणार.
म्हणजे तुम्ही उदयनराजेंना त्यावेळेला पाठिंबा देणारच.
नाही, आता त्यांच्याबरोबर पा-, आता मनोमिलन तर संपलेलं आहे. त्यांनी त्यांची भूमिका नगरपालिकेला घेतली आणि ही निवडणूक खऱ्या अर्थानं समोरासमोर येऊन झालेली आहे. या-, त्याबद्दल मला एवढंच म्हणायचं की नगरपालिकेला त्यांनी बऱ्यापैकी थोडंफार अंधारात ठेवून आणि आज बसू उद्या बसू परवा बसू हे करत करत त्यांनी हे केलं. त्यामुळे ती निवडणूक थोडी आम्ही गाफील राहिलो होतो किंवा होतंय मनोमिलन का नाही होत, होतंय नाही होत, आणि शेवटी मग ते आदरतवाड्यामध्ये सगळा जे काय आहे ते विषय संपला. मग थोडं आम्ही गाफील राहिलो होतो त्याच्यात. पण ही निवडणूक खऱ्या अर्थानं समोरासमोर ज्याला आपण म्हणतो दोन हात करायची तयारी ठेवूनच आम्ही उतरलो होतो आणि त्यात आम्हाला लोकांनी साथ दिली. आम्हाला आता दोन्ही पंचायत समिती आम्ही राख-, रा-, ठेव पक्षाकडे राखू शकलोय, हे पण महत्त्वाचं आहे. आणि जिल्हा परिषदला पण आम्ही चांगले यश म्हणजे पाच जागा आता जिल्हा परिषदला आम्ही आमच्या राष्ट्रवादीच्या इथं मिळवलेल्या आहेत.
जे आपला मतदारसंघ आहे तिथं सगळ्याच सीट्सवर भरपूर लीड आहे. म्हणजे जावलीची तीन हजारनी आली आहे, शेंद्रेची अडीच हजारनी, रांजणेताईंची चार हजार आठशेनी, ह्यांच्या इथं चौदाशेचं लीड आहे, भाऊंच्या इथं अडीच हजारचं लीड आहे,
भाऊंचे
परळी साडे
सॉरी साडेचारचं लीड आहे, परळी साडेतीनचं लीड आहे.
परळी साडेतीन.
म्हणजे जिथं आपला मतदारसंघ आहे तिथं खूपच लीडनी आणि ह्याचं श्रेय नुसतं काम जे केलेलं आहे त्याला जातं.
विकास कामात.
हां,
आणि संघटना, लोकांचा विश्वास आहे, संघटना आहे.
संघटना आणि विकास काम.